Hello everyone, welcome back to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आणखी एका नवीन Vlogमध्ये. तर इथे सकाळीच आमच्याकडे खूप सारा भाजीपाला आलेला, जो की आमच्या शेतातला आहे आणि पूर्णपणे ऑर्गॅनिक आहे. मेथी, करडई, पालक असे बऱ्याच प्रकारचा भाजीपाला होता. त्यासोबत आता आई आणि मम्मी तो साफ करत आहे, कारण आईंना पण थोडासा भाजीपाला मुंबईला न्यायचा आहे आणि घरी पण आम्हाला लागतो आहे. तर त्याचसोबत krisha trisha पण एका बाजूला भांडेकुंडी खेळत आहेत. तर चला स्टे ट्यून आणि होपसो तुम्हाला आजचा Vlog आवडेल, तर कंटिन्यू राहा.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर. त्रिशू, खूपच छान किचन आहे तुझं.
Thank you.
काय करते तू?
मी हवामान
हम्म? ते काय आहे तुझ्याकडं?
गाजर.
वो पत्ती किसकी है? वो पत्ती
नीचे वाले.
नीचे वाले पेड़ की? तो क्या करना है उसका? सब्जी बनाना है फिर?
नाही. हे बघा.
इथे त्रिशूचं किचन आहे आणि त्याच्या एक्झॅक्ट समोर इथे क्रिशाचं किचन आहे. आणि क्रिशा आता मार्केटमध्ये गेली आहे तिला भाजीपाला घेऊन यायला. सो आता ती आल्यानंतर बघूया काय घेऊन येणार आहे. तोपर्यंत तिचं हे किचन बघा. हे दीदीने खाली का टाकलं हे सगळं?
हे तिने असे सेटल केले मी बघा.
तर असं मस्तपैकी krisha trisha रोज वेगवेगळे गेम्स खेळतात.
इथं माझ्या हे जे मसाले.
सो
मसाले आहेत. अय्या, छान मसाले आहेत तुझे.
माझ्याकडे ऐकत.
<laughs>
काय भाजीपाला घेऊन आले तुम्ही?
मी बघायचे कुठेपर्यंत.
क्रिशा काय घेऊन आलीस ग?
पालकची भाजी.
पालकची भाजी.
मी
अरे वा वा वा, मस्त. हा छान, वाव. <laughs>
माझे किती झाले. खा बघा याच्यात किती टाकू? थोडं टाकायला लागणार ना.
एवढे छोट्या चम्मचमध्ये मी अरे पडला. मी शुगर आणलं याच्यात मला.
घरातल्या वस्तूंना हात लावायचं नाही खेळताना.
आईने दिलं ना.
हो का?
मी पडलं. आता काय बनवू? हलवा बनवते आज, हलवा. हलवा
कशाचा हलवा बनवणार आहेस?
गाजरचा.
अरे वा, आम्हाला द्या हा खायला.
माझे ऑइलच नाहीये.
विदाऊट ऑइलचाच बनवायचा असतो, हेल्दी असतं विदाऊट ऑइल.
हा, ही बघ टाकतील त्याच्यात ऑइल. ऑइल नाही, मी शिमला मिरची बनवते. शिमला मिरची करते आता घरी. थोडं. मम्मी, ते चिनी टाकता का हलव्यामध्ये?
काय?
चिनी टाकता?
हो.
चिनी टाक. हलव्यामध्ये अजून काय टाकता?
कोणत्या हलवामध्ये?
भाज्या.
गाजरच्या हलवामध्ये? त्याच्यामध्ये त्या काय टाकायचं? तूप घालायचं, चिनी घालायची.
चिनी टाकून टाकते. मम्मा, पालकच्या भाजीमध्ये.
A few hours later.
कोकणातले.
हो काय? कोकणाला काय शेती आहे का तुमची? हो. तुझं नाव सांग.
सांग नाव, नाव सांग.
क्रिशा. आणि हिचं?
उलट नाव सांगते तुम्ही. ही क्रिशा, ही त्रिशा.
चांगलं का रे मग? हा, टाळी दे मला. कोण जोरात येतो बघू. हा, आधी तू दे. हा, तू दे आता. वा, तुमचे ड्रेस काय सेम सेम असतो काय?
हो, सगळे.
हा.
Vlogger आहेत हे, यांचे Vlog असतात.
हो काय?
हो.
बघू का?
चहा कॉफी काय सांगितली?
नाही नाही नाही.
तर हे आहेत जुन्नर तालुक्याचे आमदार माननीय श्री अतुलदादा बेनके, जे गाव दौऱ्यावरती असताना आमच्या घरी देखील त्यांनी भेट दिलेली आहे. आणि क्रिशा त्रिशाच्या आजोबांपासनं पुन्हा आमदारांच्या वडिलांपासनं आमचे घरचे संबंध आहेत.
इथे
तर ते आवर्जून नेहमी आमच्याकडे गावामध्ये भेट दिल्यावर येतात आणि त्यासोबत ते आता क्रिशा त्रिशासोबत पण मस्त गप्पा मारल्या, त्यांनी खूप छान टाईम स्पेंड केला, खूप मस्त खेळल्या त्या दोघी त्यांच्यासोबत. आणि आता इथे ते क्रिशा त्रिशाचा जो व्लॉगिंग चॅनल आहे, म्हणजे आपला हा चॅनल जो तुम्ही आत्ता पाहताय Krisha trisha's world, त्याच्यावरचे ते Vlog पाहत आहेत. आणि त्यांना जरा क्युरिओसिटी वाटली की काय असतं बाबा व्लॉगिंगमध्ये, सो ते खूप व्यवस्थितपणे आमचे Vlog बघत होते. तर thank you so much आमदार साहेब, तुम्ही आमचा चॅनल बघितलेला आहे त्यासाठी. त्यासोबत खूप प्रेमळ व्यक्तिमत्व आहे, राजकारण पूर्णपणे बाजूला आणि त्यासोबत फॅमिली लाईफ साईडला एकदम सॉर्टेड आहे. सो येस, अशा प्रकारे त्यांनी खूप वेळ आमच्या घरी स्पेंड केला आणि त्यानंतर ते गेलेले आहेत. तर खूप मस्त वाटलं त्यांनी जेव्हा आमचा चॅनल पाहिला तेव्हा.
हो.
तर तुम्ही एन्जॉय करा ती क्लिप,
मयुरी.
ती काय करते?
बघूया पुढे मग तुम्हाला समजेल.
ती याच्यावर.
त्याच्यामध्ये असं दीदीच्या तिखट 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 तिखट.
पाय.
दीदी, ते काय बोलतात?
तू ह्या साईडला ये. तू या साईडला.
आजोबा खुश होतील आमचे.
तर हा होता आजचा आपला छोटासा Vlog. होपसो तुम्हाला आजचा Vlog आवडला असेल. Vlog कसा वाटला ते नक्की सांगा आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन Vlog आल्यानंतर तुम्हाला समजेल. तर भेटूया आपण नेक्स्ट Vlogमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद, बाय बाय.